ओटवणे ग्रामसेवक शोभा बांदेकर यांची जोपर्यंत बदली होत नाही तोपर्यंत त्यांना ग्रामपंचायतमध्ये काम करू देणार नाही असा इशारा देत मंगळवारी ओटवणे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक कार्यालयाला टाळे ठोकले. ग्रामसेविका शोभा बांदेकर या ग्रामपंचायतीमध्ये मनमानी कारभार करत असून सरपंचांना जुमानत नाही, नवीन येणाऱ्या योजना योजनांची माहितीही देत नाही. ग्रामपंचायत सदस्यांना कोणत्याही प्रकारचे मार्गदर्शन करीत नसून उडवाउडवीची उत्तरे देतात. सरपंचांनी सांगितल्याप्रमाणे ठराव घेत नाही. विरोधी सदस्यांचे ऐकून ग्रामपंचायतीला अडचणीत आणण्याचे काम ग्रामसेविका बांदेकर करीत असे करीत आहेत, म्हणून त्यांची तात्काळ बदली करावी या मागणीचे निवेदन सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, पालकमंत्री केसरकर यांच्याकडे दिले होते. मात्र त्यावर कोणतीही कारवाई न झाल्याने ओटवणे ग्रामस्थ व सरपंचांनी ग्रा ग्रामसेवकाच्या कार्यालयाला टाळे ठोकले. जोपर्यंत ग्रामसेवक बदलून मिळत नाही तोपर्यंत हे टाळे काढणार नाही असा इशारा देत यावेळी उत्कर्षा सरपंच उत्कर्षा गावकर, उपसरपंच सौ गुराण, ग्रामपंचायत सदस्य गुंडू जाधव, महेश चव्हाण, दाजी गावकर, बाबा गावकर, प्रमोद गावकर, बबलू गावकर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सौ कुराण, ग्रामपंचायत सदस्य गुंडू जाधव, महेश चव्हाण, दाजी गावकर, बाबा गावकर, प्रमोद गावकर, बबलू गावकर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता मासिक सभेत आमचे जे ठराव होतात विकास कामाचे त्याच्यावरती अंमलबजावणी करत नाही. त्यामुळे कसं लोकांचे दाखले म्हणा किंवा लोकांची काय कामं असतील त्यामुळे ती होत नाहीत आणि त्यामुळे लोक साहजिक माझ्याकडे माझ्याबद्दल त्यांची नाराजी वाढते लोकांची. पंधरा टक्के निधी अजून लोकांनी पावती द्यायला आम्ही घाई केली, लोकांनी पावत्या आणून दिल्या, अद्यापर्यंत त्यांच्या खात्यावर पैसे जमा नाहीत. पाच टक्के जो अपंग निधी आहे त्यांची मिटिंग लावली नाही अपंग लाभार्थ्यांची, ते बिचारे अपंग लाभार्थी आमच्याकडे येत आहेत, आमचे पैसे काय करतात, मी कुठं मी कसे देणार पैसे मला सांगा, आमचं तर संयुक्त खातं आहे ना, कसं देणार मी पैसे देणार, त्यांना मी काय सांगू? मॅडमांना विचारलं तर मी काय त्यांना तुमच्या घरी पाठवलं, अशी उद्धट उत्तरं देते, सदस्यांना पण उद्धट उत्तरं देते. मग काय मग असा जर असा जर सचिव मला लाभत असेल ना तर मला सचिव म्हणून मला मॅडम नको आहे द्या.
यावर तुम्ही ग्रामस्थ आणि सरपंच म्हणून काय तुमची नेमकी भूमिका आता?
नाही, मला मला तर सचिव म्हणून या मॅडम नको आहे. जोपर्यंत सचिव म्हणून दुसरा आम्हाला व्हिडिओ बदलून देत नाहीत ना तोपर्यंत हे कामकाज बंद राहणार. किंवा आम्हाला दोन दिवसापुरता प्रभारी दिला तरी चालेल. मार्चमध्ये ते म्हणतात काय मार्चमध्ये त्यांची बदली आहे म्हणजे मे मध्ये, त्यामुळे तात्पुरता आम्हाला त्यांनी सचिव दोन दिवसापुरता जरी गावात दिला म्हणजे लोकांच्या दाखल्या बिकल्यांसाठी तर आम्हाला चालेल, पण ह्या मॅडम आम्हाला नको, कारण मला तर काम करायची इच्छा नाही त्या मॅडम.
ओके, तुमचं नाव कसं?
उत्कर्ष उमेश गावकर.
पाण्याच्या बिल भरण्यासाठी आले होते, त्यावेळी तिने काय केलं सांगा, ती दोन हजार पाचशे पन्नास रुपये आत्ता ताबडतोबच भर असा माझ्यावर तिने अन्याय केला. त्यावेळी माझ्याकडे दोन हजार रुपये होते, पाचशे रुपये नसल्या कारणाने मी दुनियादारी करून ते पाचशे रुपये भरले. त्याचवेळी तिने मला रहिवासी दाखला दिला.
आणि अजिबात लोकांका कुठल्याही प्रकारचं सहकार्य करणार नाही.
टायमार कधीही ओटवण्यात येणार नाही, केव्हा येता केव्हा जाता म्हणजे मनमानी कारभार करता. आणि दुसरे बाईचा काम या अनियमितता कामात असतं कारण उद्धट उत्तरा येता.
आणि प्रत्येकाक उद्धट उत्तर येता.
आणि जी चौदा आयोगमध्ये जी कामं झालेली आहे ती त्या लोकांका समजायसाठी हिने बोर्ड लावू होय ग्रामपंचायत ते एक सुद्धा माहितीचो बोर्ड लावूंक ना. माहितीच्या अधिकारात बाईन माहिती द्या देणार ना. इतिवृत्ताची कितींदा तिच्याकडे लेखी ह्या केलेली आहे, इतिवृत्त आमचा लावा लावा म्हणून दर महिन्याचा ग्रामस्थांका समजायसाठी इतिवृत्त लावते म्हणून सांगता, पण कधीही बाई इतिवृत्त लावणार नाही. आणि प्रत्येक गोष्टीचा आणि बाईची कर्मचाऱ्यांका लोकांका उद्धट उत्तर असतं, त्याच्यामुळे आमकाही ओटवण्यात बाई नको असा, कारण त्या ह्याच्यामुळे आमका भरपूर लोकांका त्रास होता आणि विकास कामं सुद्धा खंयची होणार नाही.
आणि अशी फालतू बाई आमका नको, ही एक नंबर डॅम्बीच बाई आहे.
शकत नाही. मला धरून येतात त्या तीन महिन्यापूर्वी आम्ही म्हणून उपोषणाला बसलो होतो स्वतः मी, नंतर सरपंच मॅडम गेले. आणि दुसरा विषय म्हणजे की ती ग्रामसेवक बाई पेमेंट जर काढू शकत नसेल तर दुर्दैव आमचं आहे की काम कसं होईल. दुसरं काही गोष्ट आहे की आमचे दुर्दैव, आमच्या काही वाड्यातली लोक ही बाई चांगली बाई म्हणून सही घेऊन फिरतात. आता सध्याच्या सरपंच मॅडमकडे चारशे वीस सही जमलेले आहेत.
चांगली म्हणजे कशी?
आणि पण चांगलं, आणि आम्ही कशासाठी बसलो? माझं म्हणणे का चांगली म्हणण्यापेक्षा आज आम्ही सगळं इथं एकत्र बसूया, एकमेकांच्या विचारात प्रश्न सोडूया, कारण ह्यासाठी आम्ही सगळे जमलो. दुसरं म्हणजे काय, आज कंपल्सरी आज सरपंचाचं आम्ही नेतृत्वाखाली एवढं आज सगळं आम्ही म्हणजे एवढं रात्रांचं काम करत असून जर सरपंचाचा जर अपमान होत असेल तर गावाचा अपमान आहे.
गावाचा पूर्ण अपमान.
त्याच्यासाठी आज काही असो आमचा ही बाई नको, एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवतो.